तर नमस्कार मित्रांनो, नुकताच सूरज चव्हाणचा Bigg Boss grand finale season पाचची ट्रॉफी घेतल्यानंतरचा रितेश दादांसोबतचा एक व्हिडिओ प्रचंड महाराष्ट्रात व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये रितेश दादा, सूरज चव्हाण त्याचप्रमाणे जेनेलिया सुद्धा दिसत आहे. यामध्ये सूरजच्या हातात बिग बॉसची ट्रॉफी आहे. रितेश देशमुख सूरजला हात मिळवत म्हणतात, अभिनंदन अभिनंदन सूरज. यावर सूरज अ, सूरज रितेश भाऊंना मिठी मारून म्हणतो, सर लय भारी वाटतंय तुम्हाला भेटून. यावर रितेश दादा म्हणतात, क्या बात है सूरज, अरे मला तर खरंच तुमचा फार अभिमान वाटतोय, कारण काय आहे माझा हा पहिलाच शो आहे बिग बॉसमध्ये आणि तुम्ही विजेता झालात. यावर सूरज म्हणतो, अहो रितेश सर तुम्ही आलात म्हणून मी आलो. हे ऐकल्यावर जेनेलिया सुद्धा टाळी वाजवते आणि हसून आपला आनंद व्यक्त करताना दिसते. सर्व सर सर्व सदस्य सूरजच्या ह्या बोलण्यावर खुश होतात आणि हसू लागतात. यानंतर सूरज रितेश दादांना म्हणतो, नाही खरंच तुम्ही होतात ना सर शोमध्ये म्हणून मी म्हटलं जायचं, नाहीतर मी बिग बॉसमध्ये सहभाग घेणारच नव्हतो. नंतर समजलं ना रितेश सर आहेत, म्हटलं चला झापूक झुपूक पेटून दाखवू किंग गोलीगत, असे म्हणत सूरज रितेश देव रितेश भाऊंना आलिंगन देतो. यावर सगळे खुश होऊन टाळ्या वाजवू लागतात. तर अशा सगळ्या गमती जमती ग्रँड फिनाले बिग बॉसच्या सेटवर सुरू होत्या.